नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला कोणत्याही क्षेत्राबद्दल माहिती हवी असेल वेळोवेळी तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जसं मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुमच्या चॅनलवरती नोटिफिकेशन येऊन जाणार आहे, तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येऊन जाणार आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. आपण एका अतिशय मोठ्या आणि फायदेशीर योजनेबद्दल बोलणार आहोत, पंचायत समिती योजना 2025, ज्यामध्ये सरकारकडून मोफत 30 वस्तू देण्यात येणार आहेत. होय, बरोबर ऐकलं, ग्रामपंचायत पातळीवर प्रत्येक पात्र कुटुंबांना 30 वस्तूचा संपूर्ण संच मिळणार आहे आणि अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. पंचायत समिती योजना 2025 ही ग्रामीण विकास विभाग, महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील गरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना घरगुती, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक वस्तू मोफत देऊन त्यांचे जीवनमान सुधारावा यासाठी ही योजना आहे. योजनेची गरज पडली का? अनेक कुटुंबाकडे मूलभूत वस्तूची कमतरता आहे. शिक्षण, आरोग्य आणि स्वच्छता यावर परिणाम होतो. त्यामुळे पंचायत समितीमार्फत ग्राम पातळीवर मोफत पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. चला आता पाहूया योजनेअंतर्गत मिळणाऱ्या 30 वस्तूची संपूर्ण यादी. स्टील डब्बा, गॅस स्टोव्ह, स्वयंपाकघर सेट, पंखा, LED bulb, पाण्याची टाकी 500 लिटर, पावसाचे पाणी साठवण ड्रम, मच्छरदाणी, स्वच्छता किट, आरोग्य किट, सॅनिटरी नॅपकिन, साबण, टूथपेस्ट, ब्रश सेट, चप्पल, छत्री, रेनकोट, विद्यार्थ्यांसाठी बॅग, नोटबुक व पेन सेट, बालसंगोपन किट, शेतकऱ्यांसाठी हातमोजे व मास्क, पीक संरक्षण औषध, महिला गटासाठी शिवण किट, दिव्यांगांसाठी विशेष किट, वृद्धांसाठी ब्लँकेट, नळ कनेक्शन पाईप, सौर दिवा, बायोवेस्ट बिन आणि पाण्याची बाटली सेट, टॉर्च लाईट, घरगुती प्राथमिक उपचार पेटी. ही सर्व वस्तू सरकारमार्फत पंचायत स्तरावर थेट दिल्या जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्र व अटी ठरवण्यात आल्या आहेत. पात्रता आहे: अर्जदार महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा, वार्षिक उत्पन्न 1.5 लाखापेक्षा कमी असावे, घरात कोणतीही सरकारी नोकरी नसावी, रेशन कार्ड BPL किंवा अंत्योदय असावे, महिला, विधवा, अपंग, वयोवृद्ध यांना प्राधान्य दिलं जाईल.
चला आता पाहूया अर्ज कसा करायचा. सर्वप्रथम आपल्या जिल्ह्यातील पंचायत समिती कार्यालयात किंवा ग्रामपंचायत कार्यालयात संपर्क साधायचा आहे. पंचायत समिती योजना 2025 अर्ज फॉर्म घ्या. खालील कागदपत्र जोडा: आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, पासपोर्ट साईज फोटो. अर्ज भरून ग्रामसेवक किंवा पंचायत समितीकडे जमा करा. अर्ज तपासल्यानंतर तुम्हाला SMSद्वारे कळवण्यात येईल. ऑनलाईन अर्ज पर्यायसुद्धा आहे या ठिकाणी. जर तुम्ही डिजिटल सेवा केंद्र CSCमधून अर्ज करायचं असेल तर www.panchayat yojana.2025maha.government.in या वेब संकेतस्थळावर जाऊन अर्ज करू शकता तुम्ही. उदाहरणार्थ स्क्रीनवर साईट नाव तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. ही योजना सुरुवातीला महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आले. पहिला जिल्हा नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, ठाणे, पालघर, रत्नागिरी. लवकरच उर्वरित जिल्ह्यामध्ये योजना सुरू होणार आहेत. वस्तूचे वितरण पंचायत समितीच्या मार्गदर्शनाखाली ग्रामसेवक व ग्रामपंचायत सदस्यामार्फत केले जाणार आहेत. योजनेच्या पारदर्शक ठेवण्यासाठी QR code scanning प्रणाली वापरली जाणार आहे. प्रत्येक लाभार्थ्याला रसीद आणि लिस्ट दिली जाईल. अनेक गावामध्ये या योजनेला जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. लोकांना खरोखर उपयोगी वस्तू मिळाल्यामुळे आनंद व्यक्त केला जातोय. सरकारचं म्हणणं आहे की ही योजना कायमस्वरूपी केली जाईल आणि दरवर्षी अपडेट केली जाईल. मित्रांनो, पंचायत समिती योजना 2025 ही आपल्या गावकऱ्यांसाठी मोठे पाऊल आहे. अर्ज सुरू आहेत, त्यामुळे वेळ वाया घालवू नका. लगेच आपल्या ग्रामपंचायतला जा, अर्ज करा आणि मोफत 30 वस्तूचा लाभ घ्या. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या एक शेअर दुसऱ्या व्यक्तींना जीवन बदलू शकतं. धन्यवाद.